नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये बदल झाला आहे. दक्षिण भारतात पावसाला सुरुवात होते आहे, त्यामुळे हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. आणि थोडं आज आपल्याला बदल हवामानात असा दिसतोय की अरबी समुद्राच्या दिशेने सुद्धा पश्चिम किनारपट्टीला पावसाळी ढग निर्माण झाले आहेत. त्यामुळे एकूणच हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. मान्सून दररोज थोडी थोडी प्रगती करत आता संपूर्ण भारत व्यापण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी संपूर्ण भारतात मान्सून पोहोचलेला असेल. सध्या आपण जर भारतातलं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होणारं पावसाळी वातावरण बघितलं तर राजस्थानच्या किंवा गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, बिहार, झारखंड या सर्व राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. आणि त्याचबरोबर तेला आज तेलंगणा आणि विदर्भामध्ये देखील मेघगर्जना होताना आपल्याला दिसते आहे. तर हा हवामानातला बदल आहे, कारण कालपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही फारसं पावसाळी वातावरण नव्हतं. दक्षिणी भारतामध्ये पावसाळी वातावरण कमी होतं, परंतु या ठिकाणी आता वातावरण बदलू लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यामध्ये केवळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची नोंद झाली आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड आणि पुणे, कोल्हापूर, काही प्रमाणात सातारा आणि सांगली जिल्ह्यात पावसाची नोंद झाली आहे. मात्र आपण सिंधुदुर्ग बघतो किंवा रत्नागिरी बघतो किंवा मुंबईमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण सरासरीच्या तुलनेत कमी आहे. तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाची सरासरी ही कमी आहे. तर सर्वाधिक पावसाची म्हणजे आता आपल्याला येलो रंग ज्या ठिकाणी दाखवला आहे त्या ठिकाणी रेड रंगापेक्षाही अधिक पावसाची कमी आहे. त्यामुळे आपण बघतो की सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली, वर वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाची कमी आहे आणि या ठिकाणी सर्वाधिक पाऊस कमी झालेला आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची की हा एका आठवड्याचा अंदाज आहे. आता मान्सून कालावधीमध्ये कोणत्या जिल्ह्यात चांगला पाऊस झाला? एक जून ते पंचवीस जूनच्या दरम्यान, म्हणजे जूनचा अंदाज आपण जरी म्हटलं तरी चालेल, तर याला नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड आणि पुणे, सातारा आणि कोल्हापूर याच जिल्ह्यात फक्त पाऊस समाधानकारक झालेला आहे. सरासरीपेक्षा अधिक पाऊस नोंदला गेला आहे. मात्र भारा महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये मग रा रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सांगली असेल किंवा अगदी धुळे, जळगाव, चंद्रपूर असेल या ठिकाणी सामान्य पावसाची नोंद झालेली आहे. तर आपण त्याहीपेक्षा पुढे बघूयात की स उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाड्याचे जिल्हे असतील, मध्य महाराष्ट्राचे जिल्हे असतील, विदर्भाचे जिल्हे असतील, यामध्ये पावसाची खूप मोठी तूट आपल्याला जूनमध्ये दिसते आहे. उद्या सव्वीस तारखेला हवामानात बदल दाखवला गेला आहे जी एफ एस मॉडेलकडून. सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वदूर हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र मध्यम ते जोरदार सरी होतील. थोडं पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं सत्तावीस तारखेला असण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. आपण बघतो तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने अठ्ठावीस तारखेला असणार आहे. मात्र महाराष्ट्रात थोडं चंद्रपूर असेल किंवा लातूर, धाराशिव, सोलापूर असेल, सांगलीच्या काही भागामध्ये पाऊस कमी होणे असण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे. परंतु आपण एक बघतो आहोत एकोणतीसला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये पावसाळी प्रमाण असणार आहे. मराठवाड्यात थोडा प्रभाव कमी आहे. कोकणात कायम मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. हे पावसाळी प्रमाण आपल्याला तीस तारखेलाही महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसतंय. म्हणजे जे पेरलेली पिकं आहेत त्यांना आता जीवदान मिळणार हे आता निश्चित होतंय. पाऊस चा खंड थोडा जरी आपल्याला जाणवत असला तरी अधूनमधून येणारा पाऊस हा पिकं वाचवू शकतो. आपण बघतो की कालपर्यंत जो अंदाज निर्माण होत होता त्यापेक्षा बेटर किंवा आपण चांगला अंदाज तयार होतोय असं आपण म्हणूयात की विदर्भामध्ये आता पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे पुढचा आठवडा आपण शेवटचा आठवडा असं म्हणू जूनचा हा चांगला असणार आहे. तीन तारखेलाही जुलैच्या आपण बघतो किंवा चार तारखेलाही महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे. पाच तारखेलाही पावसाळी प्रमाण वाढणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात आता पावसाची कमी जी होती ती भरून निघण्याच्या मार्गावर आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये वातावरण पुन्हा बदलायला सुरुवात झाली आहे. विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग आणि कोकण असं उद्या पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. सत्तावीसला जरी पावसाळी प्रमाण थोडं कमी दाखवलं जात असलं तरी विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे. अठ्ठावीसला या मॉडेलने जरी पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात असलं तरी विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रात आहे. एकोणतीसलाही विरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार आहे. तीस तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. एक तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता निर्माण होते.
एक कमी दाब हा मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात, राजस्थान असं जात असल्यामुळे थोडं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. तो एकूणच आपण पंधरा दिवसाचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात कडकडीत पावसाळी खंड नाही आहे. पिकांपुरता पाऊस होणं अपेक्षित आहे. आज देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं, त्यामुळे काही भागात हलक्या ते मध्यम सरींची नोंद आज झालेली असणार आहे. आज बीड, लातूर, बीदर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जालना, बीड या भागात पावसाचा अंदाज तयार झालेला आहे आणि पुढे रात्री देखील या भागात थोडं पावसाची नोंद वाढणार आहे. त्यामुळे या भागातील पावसाची गरज बऱ्यापैकी भागेल असं दिसते. विदर्भामध्ये उद्या पावसाची नोंद अधिक होईल. उद्या जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सत्तावीसला कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. उर्वरित महाराष्ट्रामध्ये विरळ सरींची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला देखील कोकणासहित विदर्भात, कोकणासहित मराठवाड्यातही विरळ सरींची शक्यता आहे. कोकणात मुसळधार सरी होतील. मात्र अपेक्षित पाऊस एकोणतीस तारखेपासून महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढेल. आपण बघतो की मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण तीस तारखेलाही असणार आहे. या मॉडेलने जोरदार पावसाळी सरी महाराष्ट्रामध्ये कोकणासहित उर्वरित महाराष्ट्रात देखील एक तारखेला दाखवल्या आहेत, ज्या पिकांना जीवदान देऊ शकतात. त्याचबरोबर आपण बघतो लातूर, धाराशिव, सोलापूर भागामध्ये किंवा गडचिरोली, गोंदियामध्ये, कोकणामध्ये दोन तारखेला पाऊस असणार आहे. एक जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते ओरिसावर, पश्चिम बंगालवर तयार होत आहे. छत्तीसगड आणि मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातकडे जात आहे. त्यामुळे या कमी दाबाकडे खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे थोडं उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण घटतंय. हे कमी दाब महाराष्ट्रावर येणं आवश्यक आहे. जोपर्यंत हे कमी दाब महाराष्ट्रावर येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस होणार नाही. जुलैचा पहिला आठवडा फारसा समाधानकारक दिसत नाहीये, परंतु जे कमी दाब तयार होत आहेत ते थोड्याफार प्रमाणात जरी महाराष्ट्रावर सरकायला सुरुवात झाली, कारण जनरली दुसऱ्या आठवड्यापासून जुलैच्या विशाखापट्टणमजवळ कमी दाब तयार होतील आणि ते महाराष्ट्रावर येतील असा अंदाज आहे. कारण जोपर्यंत कमी दाब महाराष्ट्रावर येत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढणार नाही.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.